पुरंदर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या नीरा ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक रमेश राऊत यांना निलंबन करा अशी मागणी पुरंदर आर पी आयच्या वतीनं करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे ही जी मागणी करण्यात आलेली ती एका बोर्डवरून, शुभेच्छा बोर्डवरून करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना अ, शुभेच्छा देण्याचा एक बोर्ड नीरा ग्रामपंचायतीच्या वतीने लावण्यात आलेला आहे. तुम्ही माझ्या या बाजूला बघू शकता. या बोर्डवर अ, जो सगळ्यात शेवटचा फोटो आहे तो अ, रमेश राऊत यांचा आहे. ते नीरा ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक आहेत आणि अशा प्रकारचा बोर्ड अ, लावून एका अ, लोकसेवकानं राजकीय नेत्यांना शुभेच्छा देणं चुकीचं आहे असं आर पी आयचे कार्यकर्ते स्वप्नील कांबळे यांनी म्हटलं. स्वप्नील कांबळे हे आत्ता आपल्या बरोबर आहेत. नक्की त्यांची काय भूमिका आहे, कशासाठी त्यांनी ही मागणी केलेली आहे आणि कुणाकडे मागणी केली हे देखील आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल स्वप्नीलजी, अ, काय नक्की तुमची मागणी आहे आणि ग्रामसेवकाचं काय चुकलेलं आहे?
अ, नमस्ते, मी स्वप्नील कांबळे. खरं तर अ, नवीनच सरकार अ, अलीकडे स्थापन झाले आणि नवीन सरकारला स्थापन होत असताना नीरा ग्रामपंचायतने या ठिकाणी अ, बोर्ड लावलेला आहे. सरकार अ, स्थापनेला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आमचं म्हणणं, राजकीय पुढाऱ्यांनी, राजकीय नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा जर दिल्या असतील तर आम्हाला त्याचा विरोध अजिबात नाही. पण एखादा शासकीय अधिकारी असेल, ग्रामविकास अधिकारी असेल, जो गावासाठी कामं करतोय, गावच्या विकासासाठी कामं करतोय, त्या अधिकाऱ्यांनी, शासकीय अधिकाऱ्यांनी असे फ्लेक्स लावायचा त्यांना अधिकार नाही. आणि कुठल्या तरी पक्षाच्या दावणीला जाऊन तुम्ही जर हे फ्लेक्स लावत असाल तर हे लोकशाहीला मान्य नाही. त्यामुळे मी या ग्रामविकास अधिकाऱ्यांचे गटविकास अधिकारी पंकज शेळके यांना त्यांच्या निलंबनाची मागणी केली. जर लोकशाहीच्या पद्धतीने आमची मागणी मान्य झाली नाही तर मी अ, सोमवारी हेच पत्रव्यवहार सीओकडे करणार आहे आणि उपोषणाचा देखील इशारा देणार आहे. तसं पाहायला गेलं तर जर ग्रामविकास अधिकाऱ्यांना इथे फोटो चिटकून राजकीय पक्षांना, अ, पुढाऱ्यांना, नेत्यांना जर अ, शुभेच्छा द्यायचा अधिकार आहे तर तुम्ही गावाच्या विकासासाठी का मागं पडताय? आज रोडवर खड्डे पडलेत, आमच्या इथले चेंबर फुटलेत, आमचा पंधरा टक्के निधी वाटायचा अजून तुमच्याकडे पूर्ण झालेला नाही, इतर कामे राहिलेली आहेत. तुम्हाला बाकीची कामे सुचू सोडून तुम्ही असे राजकीय व्यक्तींचे शुभेच्छा देणं हे ग्रामविकास अधिकारी त्यांना शोभत नाही. त्यामुळेच त्यांनी लोकसेवक कायद्याचा भंग केला आहे असं आम्हाला वाटतंय. त्यामुळे आम्ही जर बीडीओंनी त्यांच्यावर कारवाई केली नाही तर येणाऱ्या दोन दिवसात नक्कीच सीओ साहेबांकडे जाऊन त्यांच्या निलंबनाची मागणी आम्ही नक्कीच करणार आहे.
खरं तर लोकसेवकांनी अ, अशा प्रकारचे बोर्ड लावणं किंवा शुभेच्छा देणं चुकीचं असल्याचं म्हटलं, यामुळे लोकसेवक कायद्याचा भंग देखील होतो आणि त्यामुळे त्यांच्यावर अ, निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी अ, स्वप्नील कांबळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली.